नमस्कार, मी रेखा बेगडे, Satark Maharashtra या वेब पोर्टल आणि वृत्तवाहिनीची संपादिका आपल्या सर्वांचे मनापासून सहर्ष स्वागत करत आहे.
मावळ तालुक्यातील बेबडोळ येथील कंपनीमधील केमिकलयुक्त पाणी पवना नदीत सोडत असल्यामुळे नदीचे पाणी प्रदूषित होत आहे. या पाण्यामुळे होणारे प्रदूषण त्वरित थांबवावे, अन्यथा आंदोलनाच्या माध्यमातून कंपनीला टाळे लावण्यात येतील, असा इशारा मावळ तालुका युवक काँग्रेसचे अध्यक्ष राजेश वाघोले यांनी कंपनी प्रशासनाला निवेदनाद्वारे दिला आहे. यावेळी पुणे जिल्हा युवक काँग्रेसचे उपाध्यक्ष कौतुक ढमाले, मावळ तालुका युवक उपाध्यक्ष ऋषिकेश येवले उपस्थित होते. पवन मावळातून जाणाऱ्या पवना नदीमध्ये गेल्या पस्तीस वर्षापासून बेबडोळ येथील गंगा पेपर मिल या कंपनीतून केमिकल युक्त पाणी पवना नदीत सोडण्यात येते. त्यामुळे नदीचे पाणी प्रदूषित होत आहे. त्याचा परिणाम येथील नागरिक, जनावरे, शेती, जलचर प्राणी यांच्यावर होत आहे. याशिवाय नागरिकांच्या आरोग्याचा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. हे प्रदूषण बंद न केल्यास गंगा पेपर मिल ही कंपनी बंद करण्याचा इशारा युवक काँग्रेसच्या वतीने निवेदनाद्वारे कंपनीला दिला आहे.
नमस्कार, मी श्रीबाळा रघुनाथ पाटील. माझा बेबेडोळमध्ये गोठा आहे गायांचा, वीस गायांचा गोठा होता. गंगा पेपर मिलच्या एकदम अपोजिट आहे नाही का. मधल्या काळामध्ये आणि आत्ता पण ज्या धुराच्या ह्याच्यामुळं माझ्या जो चारा आहे मका आणि त्याच्यावर त्याच्यावर जी काजळी साठती आणि त्या काजळी साठल्यामुळं माझ्या गाया आहेत त्या दगावल्या नाही का. तीन गाया माझ्या आत्तापर्यंत दगावलेल्या आहेत आणि तीस लिटर प्रति गाय माझी दूध देत होती. ज्या गायाची जी क्वालिटी आहे ती मी तुम्हाला माझ्या गोट्यामध्ये दाखवू शकतो की कशी होती ती गाया. ज्या गाया दगावल्या त्या ह्या लेवलच्या होत्या. तुम्ही तिची उंची उंचीवरून तुम्हाला कळून येईल की बाबा ह्याची कुठल्या क्वालिटीची आणि काय होतं नाही का. आणि प्रत्येकी गाय ही तीस लिटर दूध मला दिवसाला देत होती, ज्याच्यामुळं माझं नव्वद लिटर दूध हे स्ट्रेट आवर माझं नुकसान झालेलं आहे नाही का. वाईट तसं नाहीये की म्हणजे का की नुकसान ते त्याचं झालं, पण माझ्या गाया ज्या दगावल्या होत्या, ज्या प्रेमाने वाढवल्या होत्या त्या दगावल्या तर त्याची काही दखल घेतली नाही. मी त्या संदर्भात गंगा पेपर मिलला एक पत्र पण पाठवलं होतं, पण ते बघून न बघितल्यासारखं त्यांनी मला धुडकून हे केलेले आहे. तर त्या त्याच्या अगेन्स्ट काहीतरी कारवाई करावी ही विनंती आहे.
कृपया आपण माझ्या पोर्टल व वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन दाबून चालू घडामोडी पाहायला विसरू नका.